केंद्र सरकारने मंजूर केलेले वैद्यकीय के महाविद्यालय जर नगर शहरात झाले नाही तर आपण उपोषणाला बसणार असल्याची घोषणा यांनी केली दरम्यान मंजूर झालेले मेडिकल कॉलेज शिर्डी या ठिकाणी होऊ देणार नाही असं म्हणत त्यांनी एक प्रकारे पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांचे नाव न घेता सूचक इशाराच दिलाय लोकसभेचे निवडणूक लोक झाल्यानंतर सगळ्यात महत्वाचं ज्या हो कामाला प्राधान्य दिले तो ते म्हणजे वैद्यकीय महाविद्यालय आपल्या नगर जिल्ह्यामध्ये नगर जिल्ह्यामध्ये झालं पाहिजेत त्या भूमिकेतून मी तेवीस आठ दोन हजार चोवीसला त्या संदर्भात एक पत्र दिलं नंतरच्या कालखंडामध्ये अकरा तीन दोन हजार पंचवीस असे अनेक पत्र अकरा तीन दोन हजार पंचवीस अनेक वेळा संबंधित मंत्री महोदयांना त्या ठिकाणी भेटलो एकदा धर्मेंद्र प्रधान जी मंत्री केंद्रीय शिक्षा मंत्रालय नरेंद्रजी मोदी साहेब जगत प्रका प्रकाश नाड्डाजी या सर्व मंत्र्यांना भेटून मेडिकल कॉलेजची मागणी केली आणि ती मेडिकल कॉलेजची मागणी केल्यानंतर त्याला आपल्याला खऱ्या अर्थाने यश आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे त्याचबरोबरीने आमची मागणी एक आहे की मेडिकल कॉलेज हे शहराच्या लगत एक पाच ते दहा किलोमीटर अंतरावरच ते मेडिकल कॉलेज झालं पाहिजे त्याचा फायदा सिव्हिल हॉस्पिटलला त्या ठिकाणी होत असतो त्याचबरोबरीने शहराच्या डेव्हलपमेंटमध्ये पण त्याची भर पडत असत शेवट आपण कुठल्या तालुक्यात राहतो यापेक्षा आपला शेवट जिल्हा महत्वाचा असतो आता आताच्या परिस्थितीमध्ये प्रत्येकाला असं वाटतं प्रत्येक आमदाराला खासदाराला असं वाटतं की माझ्या होम वर ते मेडिकल कॉलेज झालं पाहिजे ही त्यांची प्रत्येकाची मागणी असते प्रत्येक आमदाराला वाटतं की माझ्या तालुक्यात झालं पाहिजे खासदाराला वाटतं की माझ्या तालुक्यात झालं पाहिजे पण माझी सगळ्यात महत्वाची भूमिका आहे की हे मेडिकल कॉलेज हे नगर शहराच्या लगतच झालं पाहिजे त्याबाबत मी आता कलेक्टर साहेबांना भेटतो कारण एक तीन जणांची कमिटी सुद्धा त्यावर सरकारने नेमणूक केलेली आहे त्या कमिटीत अनेक लोक तीन जणांची कमिटी ती कमिटी सुद्धा आपल्या जिल्ह्यामध्ये येऊन गेली पण आता त्या कमिटीला सुद्धा मी स्वतः एक पत्र व्यवहार करणार आहे सीएमला पण पत्र देणार आहे कलेक्टर साहेबांना ही विनंती केली की नगरच्या आजूबाजूला एक पंचवीस तीस अकरा जागा उपलब्ध करून द्या त्याबाबत काही जागा पण मी सुचवल्या इथून बाजूला दोन मिनिटाच्या अंतरावर इंद्रायणी हॉस्पिटल हॉटेलच्या बाजूला इंद्रायणी हॉटेलच्या बाजूला एक पंचवीस तीस एकराचा एक प्लॉट आहे कॅन्टोनमेंटचा प्रॉपर्टी ती तिथं जर मेडिकल कॉलेज झालं तर त्याचा निश्चित त्याचा एक चांगल्या पद्धतीने शहरासाठी फायदा होईल बाजूला आरंगावला एक टीबी सेंटर म्हणून होत जुन्या काळी त्या टी वी सेंटरची सुद्धा एक पंचवीस तीस एकर जागा आहे अशा काही जागा पण आम्ही सुचवलेल्या आहेत कारण आमची म्हणणं एक आहे की की मेडिकल कॉलेज दुसऱ्या तालुक्यात एखाद्या राजकीय पुढाऱ्याच्या आत्ता असा पोटी गेलं नाही पाहिजे या आमची महत्वाची भूमिका आहे तुम्ही ज्यावेळेस जिल्ह्याचे नेते म्हणून काम करताना त्यावेळेस तुमची विचार हा ब्रॉड पाहिजे तुमचा विचार जिल्ह्याच्या दृष्टीने विचार पाहिजेत त्याबाबत आज संबंधित कलेक्टर साहेबांना भेटलो आणि मधल्या कालखंडामध्ये आपण एक कामगार हॉस्पिटल सुद्धा एक मंजूर करून घेतलं कामगार हॉस्पिटल सुद्धा नगरच्या आजूबाजूला झालं पाहिजे कारण निश्चित त्याचा फायदा जिल्ह्यातील कामगारांसाठी होईल होईल म्हणून त्याबाबत मी निमळक या ठिकाणी एक जागा सुचवलेली आहे निमळक सुद्धा शहराच्या लगतच आहे कारण आता तो रेल्वेचा ब्रिज सुद्धा लवकरात लवकर त्याचं चा काम चालू होईल जर कामगार हॉस्पिटल निमळक परिसरामध्ये त्याला जागा उपलब्ध होती जागा होत होती पण जागा उपलब्ध होत नाही जागा उपलब्ध होती म्हणजे असे दोन जागा उपलब्ध दो करून देण्याच्या बाबत जिल्ह्याचे कलेक्टर साहेबांना भेटलो तुम्हाला नेमकं असं काय वाटतं दुसरीकडे चालू नाही मला वाटतं म्हणण्यापेक्षा मला काहीतरी काळाचे पावलं माझ्या लक्षात येत असतात हा संकेत हा मेडिकल कॉलेज सुद्धा विशिष्ट भागामध्ये नेण्याचा प्रयत्न होऊ शकतो किंवा होत आहे तसा प्रस्ताव नाही पण तुम्ही तुम्ही वापर करून तोंडी सूचना देऊन सुद्धा त्याबाबत करू शकता ही शक्यता सुद्धा नाकारता येणार नाही त्यामुळे मी तात्काळ आजच्या आजच कलेक्टर साहेबांना भेटून आपल्या समोर मांडणी करत आहे विशिष्ट विशिष्ट भाग म्हणजे तुम्ही पाहिलं असल एअरपोर्ट आलं शिर्डीला उद्या हे मेडिकल कॉलेज शिर्डीला जाऊ नये कारण शिर्डीला साईबाबांचं मोठं हॉस्पिटल आहे माझं दुमत नाही शिर्डी बाबत माझं दुमत नाही तर शिर्डी एका कोपऱ्याला पडत नगर हे सेंटर आहे नगर हे जिल्ह्याचं सेंटर आहे त्यामुळे नगरमध्ये मेडिकल कॉलेज झालं पाहिजे उद्या तुम्ही साईबाबा हॉस्पिटलला जर कनेक्ट करून जर तुम्ही उद्या मेडिकल कॉलेज चालू केलं ती सुद्धा शक्यता नाकारता येत नाही येणार नाही ना त्यामुळे मी आजच्या कलेक्टर साहेबांना भेटून सांगितलं की जागा ही दहा किलोमीटरच्या परिगामध्ये दिली पाहिजे त्याबाबत सीएम सूचना केलेल्या आता कलेक्टर साहेबांनी मला सांगितलं की आमच्या मध्ये सुद्धा सीएम साहेबांच्या सुद्धा त्या सूचना आहेत एक कमिटी आज हॉस्पिटल जेव्हा राज्यात मंजूर झाली त्यावेळेस नगर जिल्ह्यात येऊन त्या समितीने पाहणी केली आणि जागा उपलब्ध नसल्यामुळे काही समावेश झाला नाही ही जागा अनेक जागा सांगता येतात जागा उपलब्ध नव्हत्या असं नाही जागा उपलब्ध होत्या पण आम्हाला ते काम करण्यामध्ये इंटरेस्ट नव्हता आमची इतिहास ते नव्हती मेडिकल कॉलेज झालं पाहिजे आज तुम्ही पाहिलं असन या मतदारसंघाने अनेक खासदार दिले या जिल्ह्याने अनेक खासदार दिले कुठल्या जिल्ह्यातल्या खासदारांनी संसदेमध्ये आजपर्यंत प्रश्न उपस्थित केला का माझ मतदारसंघामध्ये मेडिकल कॉलेज झालं पाहिजे पण मी खासदार झाल्यानंतर मी तर संसदेमध्ये आवाज उठवला संबंधित मंत्री महोदयांना भेटलो एकदा आमच्या नेत्या आदरणीय सुप्रियाताईंच्या मा माध्यमातून नड्डा साहेबांना भेटलो त्या मंत्री महोदयांना पण आम्ही त्या ठिकाणी भेटतो शेवट आजपर्यंत जागा उपलब्ध नाही असं होत असतं का जर एका बाजूला तुम्ही जागेचं अतिक्रमण करायला तुम्हाला जागा उपलब्ध राहते आणि मग मेडिकल कॉलेज साठी जागा उपलब्ध होत नाही असं होऊच शकत नाही ना मी आता काही जागा त्यांना बसल्या बसल्या काही जागा सांगितल्या एकर जागा आहे आमच्या त्या बी सेंटर तिथं जागा आहे सासला कृषीची जागा आहे रस्त्याच्या नगर लगत लग, ती जागा आहे तुम्ही ते ताब्यात घेऊ शकता ना असं वाटतं किल असत इथं होईन नाही इथं झालंच पाहिजे ही माझी महत्वाची भूमिका आहे त्यासाठी मी प्रसंगी आंदोलन सुद्धा करीन कारण नगरमध्येच मेडिकल कॉलेज झालं पाहिजे नगर हे जिल्ह्याचं सेंटर आहे त्या परिसरामध्ये झालं पाहिजे तुम्ही एका बाजूला जर मेडिकल कॉलेज घेऊन जाता याच्यात इंटरेस्ट काय त्यामुळं माझी सर्व सर्व पक्षीय आमदारांना आणि सर्वपक्षीय खासदारांना माझी विनंती आहे की तुम्ही सुद्धा मी कुठल्या पक्षाचा खासदार बोलतो यापेक्षा मी जिल्ह्याचा विचार करून बोलतो तुम्ही सुद्धा याच विचारावर सगळ्यांनी ठाम राहिले पाहिजेत ज्यांनी त्या पक्षाच्या नेते मंडळींना सांगितलं ला पाहिजे आता मी सीएमला पत्र देणार सीएमसी सुद्धा मी तेच बोलणार आहे उलट माझं म्हणणे सगळ्या आमदारांनी पत्र दिलं पाहिजे सीएम लागणार करणार ना काय अडचण काय संपर्क करायला आता तुम्हीच ना सातत्याने हो। जर अशा गोष्टी होत असतील तर याचा अर्थ दक्षिणेतले कुठे कुठेतरी कमी पडतात हे जाणवतं ना आज जर तुम्ही एखाद्याला विचारलं तर त्या गोष्टीला दुजोरा दिला जाईल पण मला जी इंटरनल जी माहिती ती माहिती अशी का हे मेडिकल कॉलेज सुद्धा साईबाबा ट्रस्टच्या कॉलेजला ऍड करून ते तात्काळ सुरू करायचं तात्काळ सुरू करण्याच्या नावाखाली मेडिकल कॉलेज तिकडे घेऊन जायचं आणि ते तसंच सुरू करून ठेवायचं म्हणजे परत तात्काळच्या नावाखाली परत येत नसतं म्हणजे ये, माझा सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आयुष्य सगळ्यात मोठी बिल्डिंग आहे मी त्या सिव्हिल सर्जनला चार वेळा भेटलो चालू नगर, चा ते चालू झालं पाहिजे तुम्ही आताच्या परिस्थितीत नगर शहरामध्ये सुद्धा मेडिकल कॉलेज चालू करू शकता आयुषची एवढी मोठी बिल्डिंग आहे तिचा बेनिफिट मिळेल सिव्हिलचा बेनिफिट मिळेल लगेच मिळेल ना जेवढा स्ट्रक्चर शिर्डी संस्थांकडं स्ट्रक्चर आहे तेवढं स्ट्रक्चर आज आपण त्यापेक्षा जास्त स्ट्रक्चर आपल्या नगरमध्ये सुद्धा आहे तुम्ही तुम्ही कमी पडणार नाही ना, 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 मी म्हणलो नाही कमी पडले मी तर म्हणतो माझ्यापेक्षा उजव काम करतात पण माझं म्हणणं हे की सर्वांनी या गोष्टीचा विचार करून मेडिकल कॉलेज हे नगर शहरामध्ये झालं पाहिजे या भूमिकेवर सगळ्यांनी ठाम राहिलं पाहिजे राम शिंदे भूमिका घेतली होती की जे काही कार्यक्रम होत आहेत ते उत्तरितच होत आहेत दक्षिण काही होत नाही जे काही मंत्री म्हणतात ते उत्तरेत जातात तुम्ही भूमिका मांडताय नाही माझी भूमिका कोणाला को कुठला विरोध म्हणून भूमिका नाही मा माझी माझी भूमिका म्हणजे मला सुद्धा वाटतं ना मला सुद्धा ज्यावेळेस मेडिकल कॉलेजचा मी पाठपुरावा केला मंजूर झाल्यानंतर मला सुद्धा काही जण म्हणले आपलं पारनेरला मेडिकल कॉलेज होतं का बघ पण पारनेरला मेडिकल कॉलेज ठीक आहे एका बाजूने माझ्यासारख्याला एक अभिमान वाटेल समाधान वाटेल त्याचा जो बेनिफिट मिळणं गरजेचं आहे तो मिळणार आहे का मग आज राज्यातून विद्यार्थी मेडिकल कॉलेज शिकायला येणार आहे उद्या त्यांचा दळणवळणाचा सगळ्या सुखसुविधा नगरमध्ये उपलब्ध आहे उद्या काही विद्यार्थ्यांना हॉस्टेलला राहण्याची वेळ आली त्या गोष्टी सुद्धा त्यांना नगरमध्ये आहे आणि नगरची डेव्हलपमेंट दिसती ना, ना, ना। सगळ्यात महत्वाची आज तुम्ही पाहिला असेल आज संभाजीनगर महानगरपालिका नाशिक नगर महानगरपालिका ह्या महानगरपालिका आणि आपल्या नगर महानगरपालिका एका वेळेस महानगरपालिकेचा दर्जा मिळालेला आहे पण आज तुम्ही संभाजीनगर पा किती पुढे गेले नाशिक पहा किती पुढे गेला आणि नगरची काय परिस्थिती हे पण आपण विचारात घेतलं पाहिजे ना याचा अर्थ निसर्ग आपण बोट दाखवण्यापेक्षा आपण सुद्धा त्या कृतीमध्ये काहीतरी उतारलं पाहिजे हा आमचा एक प्रयोग आहे ना माझ्या दृष्टीने जर मेडिकल कॉलेज झालं माझ्या दृष्टीने नगरच्या लगत आ, कामगार हॉस्पिटल झालं तर डेव्हलपमेंट बरोबर त्याचा फायदा निश्चित दिल्याला होतो धोळप त्यामध्ये सुद्धा काही प्रमाणात ज्या गोष्टी राजकारण पाहायला मिळालं पण ठीक आहे आज ना उद्या ते कसं आपल्याला अंमलात आणता येईल त्यासाठी प्रयत्न करू आपण सातत्याने जिल्ह्यावर नाही जिल्हा विभाजन झालं तर ते चांगलंच राहील कारण तुम्ही पाहिलं असं आज पूर्ण जिल्ह्याचे जे कलेक्टर असू सीओ असू वेगवेगळ्या विभागाचे अधिकारी असू मग त्याला जर डबल जर या जिल्ह्यामध्ये विभाजन झालं तर निश्चित काम करणं तेवढं मायक्रो काम करणं शक्य होणार आहे त्याचा फायदा होणारच आहे ना मग आज आपल्याला बारा जिल्हा तालुक्यांचं कलेक्टर साहेबांना बारा तालुक्या पहावं लागतात उद्या एस पी त्यांना बारा तालुक्या पहावं लागतात ते जर विभाजन झालं तर त्यांना काम करायला सोपं जाणार आहे तेवढं काम मायक्रो होणार आहे म्हणतात काही गरज नाही विभाजन करत नाही कोणाचं ना काय म्हणणं आहे यापेक्षा तुम्हाला अधिकाधिक मायक्रो काम करायचं असेल तर विभाजन योग्य आहे त्यांची तर सत्ता नाही नाही माझं म्हणणं काय मी कोणाचं काय म्हणणं आहे यापेक्षा माझं काय म्हणणं आहे मला ग्राउंड वर काय कळतं हे मी तुम्हाला सांगतो जेवढं तुम्हाला मायक्रो जर काम करायचं असेल प्रत्येक घटकापर्यंत जर प्रशासनाला जाऊन काम करायचं असेल तर विभाजन हे झालं पाहिजे त्याचा निश्चित त्याला राजकीय अर्थ काढू नका तुम्हाला जर प्रॉपर प्रत्येक गावागावात वाडी वस्ती जाऊन काम करायचं असेल प्रशासनाला ना तर विभाजन हे झालं पाहिजे सत्ता झाल्याची जर म्हणत असेल कॉलेज करावं लागेल तु संघर्ष आमच्या पाठीस पुजलेला आहे ना संघर्षाशिवाय आमच्या वाट्याला काय नाही त्याच्यामुळे करणार ना। आम्ही संघर्ष करणार काय सांगितलं जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा तेच सांगितलं की त्यांनी सांगितलं की आमची ज्यावेळेस सीएम साहेबांनी विसीद्वारे मिटिंग घेतली सीएम ने सुद्धा त्या सूचना केल्या की नगर शहराच्या बाजूला दहा किलोमीटरच्या अंतरावरच मेडिकल कॉलेज पाहिजे सिव्हिल हॉस्पिटलच्या लगत पाहिजे तर त्यांनी सुद्धा मी जे पत्र दिलं ते पत्राला सुद्धा सकारात्मक उत्तर दिलं त्यांना मी काही जागा पण सूचित केल्या त्याबाबत सुद्धा त्यांनी लवकरात लवकर मार्ग काढतो मी ती जी कमिटी आलेली त्या कमिटीला सुद्धा मी एक पत्र देणार आहे त्यांच्याकडे जागा त्यांच्याकडे जागा असल्या तरी असणार ना शेवट महसूल विभागाकड पूर्ण जिल्ह्याचा नकाशा असतो पूर्ण जिल्ह्याचा नाका असतो फॉरेस्ट विभागाची जागा काय तुमची गायराची काय आहे महसूलची लँड कुठे आहे या सगळ्या आरोग्यासाठी काही लँड राखीव आहे का या सगळ्या नकाशा लॅकाजो का महसूल विभागात असतो त्यांनी जर एकदा समोर नकाशा ठेवला आणि नगर शहरचा सेंटर काढून एक पाच दहा किलोमीटरच्या अंतरावर नकाशा काढून तुम्ही दुर्बीण लावून बसले तर दहा मिनिटात जागा सर्च करू शकता ना तुम्ही नाही कलेक्टर साहेबांनी पाहिल्या असत्या मला त्याबाबत चर्चा नाही झाली पण मला ज्या जागा काही माझ्या नजरेस समोर आल्या चार दोन जागा सांगितल्या वाटलं असतं मी सुद्धा स्वतःना कशा घेऊन बसून मी त्यांना अजून जागा डिटेक्ट करून देऊ शकतो आता वेळच्या बाजूला आमचे देराचे कार्यकर्ते आले ते माझ्याकडे मधल्या मधल्या आमच्याकडे पंचवीस पंचवीस तीस शेकर लँड आहे माझ्याकडे मध्ये सातशे लोक आले ते त्या कृषीच काहीतरी कृषी विभागाची चाळीस पन्नास एकर लँड आहे रोडच्या कडक लँडचा फायदा होईल ना आहे बाबुडीबेन बाबुडीबेनला पण आहे ना पण बाबुडी मा जरा थोडं लांब जाईन एका बाजूला जाईन थोडं लांब जाईन जवळ आलं पाहिजे महापालिकेचे वडगाव गुप्ताला काहीतरी सहाशे सातशे सातशे एकर जागा आहे पिंपळगावगाव माळ पिंपळगाव माळवीला

अशा अशा जागा काही नगर शहराच्या लगत जागा आहेत तिथं मेडिकल कॉलेज खोण्याचा विचार करावा खरं काही जागा नाही नाही त्यांच्या त्यांनी काय ऐका ना त्यांनी काय जागा सुचवल्या यापेक्षा खोलात जाण्यापेक्षा आपल्याला काय योग्य वाटतं करा का ते करायचं तुम्ही काय करता म्हणून मी ते करायचं का नाही मला काय योग्य वाटतं मला जिल्ह्याच्या जागा दाखवल्या तुम्हाला माहिती काय म्हणून माहित नाही पहिल्या कमिटीला त्यांनी उत्तरच्या जागा दाखवल्या माहिती नाही मला ते माहिती नाही मला ते माहित नाही मी तुम्ही म्हणत असाल तर मी चौकशी करतो कमिटीला भेटणार आहे उलट मी जसं जिल्हाधिकाऱ्याला पत्र दिलं सगळ्या पत्रकार बंधूंनी एक तुमच्या एकत्रित एक पत्र सुद्धा जिल्हाधिकाऱ्याला देऊन काही दे। जागा सूचना करा तुम्ही आता काही सांगितलं त्यांनी कुठेतरी एक जागा सांगितल्या अशा काही जागांच्या सूचना करा ना ज्याला त्याला नजरेत माहित असतं ना सोशल मीडियाच्या भाऊ गर्दी विश्वास चकाकणारे नाव म्हणजे लेट्सअप मराठी सगळ्यांना सगळे नागरिकांना ती स्पीती राय लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या नो प्रोपगंडा फक्त जनतेचा अजेंडा क्योंकि आनेवागा का जाणेवागा आहे जाणेवागा का राजकारण मनोरंजित असो की क्रीडा क्षेत्र महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे लेट्सअप मराठी जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअप चे सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा